नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर अद्दूची तब्येत पूर्णपणे बरी झाली आहे आणि मी खूप हॅप्पी आहे. पण अद्दूला विकनेस आहे, ती चिडचिड करत आहे, रडून रडून तिचा घसा पण बसला आहे, पण तब्येत बरी आहे. कुठे आहे ही? माझ्या मागेच आली आहे ही, बघा. ती लॉलीपॉप खात आहे. तिला लॉलीपॉप प्रकार वगैरे देत नाही, पण हे तब्येत बरी नाही आहे ना, त्या कारणाने थोडंसं तिचं लाड चालू होतं, म्हणून ते लॉलीपॉप घेऊन आणले तिचे पप्पा, तर ती लॉलीपॉप खात आहे. इकडे माझं चहा रेडी होत आहे आणि आज दुधाचा चहा प्यावंसं वाटलं, छान दुधाचा चहा ठेवला आहे. तर मम्मा हाय कर सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर, हाय, श्री स्वामी समर्थ. अगं बाई, अगं बाई, हाय, माझी तब्येत बरी झाली म्हणा, म्हण ना. हे चॉकलेट काढ तोंडातून आणि म्हणा माझी तब्येत बरी झाली, माझी तब्येत घ्या तुम्ही खा. <laughs> अगं बाई, तुम्हाला चॉकलेट देत आहे अद्दू, तिचं लॉलीपॉप देत आहे. मी नाही खात, मी नाही खात, मी नाही खात, मी नाही खात, नाही नाही नाही. कधी कधी हिचं इतकं चीड येते, कधी कधी एवढं लाड येते खरंच, कधी कधी खूप इरिटेट करून सोडते मला. मुख्य प्राणी, मुख्य प्राणी आहे. हां घ्या तुम्ही, घ्या, तुम्हाला देत आहे ती. खा मंडळी, घ्या तुम्ही असं म्हणायचं. मंडळी नाम नाम करा, नाम नाम करा. झालं त्यांचं हो त्यांचं तोंड गोड झालं, झालं ना तुमचं तोंड गोड झालं ना, अजून तुम्हाला लॉलीपॉप दिलं तिचं. तसं ती दानशूर आहे, ती खरंच दुसऱ्यांना हे ना आपल्या तोंडातला घास ती दुसऱ्यांना देते, अशी मुलगी आहे ती. तिच्या पप्पावर गेली या बाबतीत, कारण की तिच्या पप्पा पण असेच आहेत, स्वतःच्या तोंडातला घास दुसऱ्यांना देतात असे आहेत तिचे पप्पा पण. तर त्यांच्यावर गेली. ती छान मिळून मिसळून राहते. कोणी लहान मुलं वगैरे दिसले तर म्हणजे आले घरी किंवा आम्ही गेलो तर त्यांच्यासोबत चांगली मिळून मिसळून खेळते, त्यांना धक्काबुक्की मारणं वगैरे काही करत नाही. इवन मी गावाकडे वगैरे गेली, माझी जाऊची मुलगी वगैरे आहे लहान, तर त्यांनी दोघी इतकं सुंदर मिळून राहत होते ना, आम्हाला भीती वाटत होती की म्हणजे भांडण वगैरे तर करणार नाही, एकमेकांना मारणार तर नाही, पण तसं काहीच नाही.
चांगली मिळून मिसळून राहत होते दोघे आणि एकमेकांना चारणे काय, पाजणे काय, पाणी एकमेकांचं बॉटल पकडून असं वगैरे त्यांचं चालू होतं. तर अशी मुलगी आहे ती. एवढ्यात बरं आहे, पण ही सवय तशीच राहिली तर बरं होईल. नंतर नंतर जाऊन मोठी होऊन मग गुंडी नाही झाली पाहिजे, कारण की ऑलरेडी गुंडीचा प्रकार थोडं थोडं येत आहे हिच्यामध्ये, कारण की लहान बाळ आहे, मस्ती वगैरे करतेच घरी, नाही अशातला भाग नाही, पण बरी आहे तशी. पण तब्येत खराब होती ना अद्दूची तेव्हा शांत राहत होती, पण ताप तेव्हा ताप तिचा आराम झाला ना तर ती चिडचिड करायला लागली. आता तिला विकनेसमुळे आहे की काय ते हँगओव्हर तापाचं वगैरे असं काही होऊ शकते, पण ताप बरं आहे तिचा आता. आणि माझा चहा पण इकडे रेडी आहे. आधी मी चहा पिते मग तुम्हाला भेटते. आणि हो, लिव्हिंग एरियामधला आहे ना, माझी लिव्हिंग रूम म्हणजे माझा जो हॉल आहे ना तिथला जो एक कॉर्नर आहे ना मी चेंज केला आहे. आधी जसं होतं ना तसं नाईट ठेवलं त्याला. तिथला एक सामान काढला आणि त्याला वेगळंच केलं, थोडंसं मेक ओव्हर केलं. तर तुम्हाला दाखवते तो कॉर्नर मी काय मेक ओव्हर केलं माझ्या हॉलचं, आणि ते मला करत राहायला खरंच आवडते. तर मी आधी चहा पिते मग तुम्हाला दाखवते. माझं चहा रेडी झालं, या आता तुम्ही पण चहा प्यायला. चलो, माझा चहा रेडी आहे, आता मी चाय पिते मग भेटते तुम्हाला. तर मंडळी, हा तो कॉर्नर आहे, म्हणजे या साईडचा कॉर्नर आहे. मी असं सामान लावलं होतं. आधी थोडंसं गजबज गजबज वाटत होतं. तुम्हाला ही चेंज दिसत वाटत आहे का? जे माझे व्लॉग खरंच मनापासून बघत असतील ना त्यांना खरंच जाणवत असेल काय फरक आहे ते. तर इथे आहे ना हा जो टेबल ठेवून आहे ना, इथे आहे ना अद्दूचे कपड्यांची अलमारी ठेवली होती, जी मी मिशोवरून मागवली, ब्ल्यू कलरची होती ती ठेवली होती. आणि हा टेबल आहे ना कूलरच्या मागे होता आणि हा जो कूलर आहे ना इथे समोर होतं. मी म्हटलं आता हे सगळं काढून टाकूयात ना, सगळं व्यवस्थित करूया, गजबज वाटत आहे. तर हा जो झाड आहे ना, हा जो झाड आहे तिथे जो बेड आहे ना त्या कॉर्नरमध्ये ठेवलं होतं. हे बघा इथे या कॉर्नरमध्ये ठेवलं होतं. अद्दू ऐकत आहे. तर तो तिथून आणून मी इथे ठेवला. आणि हा झाड आधीचाच आहे, त्याची 2-3 पानं सुकून गेले आणि एक पान नवीन आलं आणि बाकी 1-2 पान येत आहे त्याला. तर असं सिंपल आणि सोबर केलं. कसं वाटत आहे? हो बाळा, झुला हा आणि हा अद्दूचा झुला. तर असा केला.
माझ्याकडे आहे ना सोफा नाही आहे. ते लग्नात आहे ना थोडी गडबड झाली, नाहीतर मला सोफा प्रेझेंट आलं असतं, माझ्या ताईनं दिलं असतं, पण ते डबल सामान घेण्यात आलं. मग डबल फ्रीज आली होती मला, तर एक विकून टाकलं. पण मला सोफा घ्यायची इच्छा आहे, पण खरं सांगू का, भाड्याच्या घरात आहे ना, हो असे म्हणतात, भाड्याच्या घरात म्हणजे कधी रूम चेंज करता म्हणजे करावं लागेल काही सांगता येत नाही. तर सामान उचलणे ठेवणे, त्याच्यापेक्षा जोपर्यंत स्वतःचं घर होत नाही तोपर्यंत सोफा काही घेऊ नये आपण. हो, कुठं न कुठं मी पण त्याला ॲग्री करते, कारण की सामान हेवी सामान, सोफा वगैरे हेवी राहते, रूम वगैरे चेंज करताना काही तोडफोड झालं काही सांगता येत नाही. ज्यात इच्छा तर आहे घ्यायची, बघू, पण असं मॅनेज करून घेता मी मग <laughs> विदाऊट सोफ्याचं. तर कारण की सोफा चांगला बसला असता इथे, कारण की हा माझा हॉल आहे ना मोठा आहे, तर सोफा नाही म्हणून तिथेच दिवाण ठेवलं सोफ्यामध्ये, म्हणजे सॉरी हॉलमध्येच दिवाण ठेवलं, बेड ठेवला आहे तो. आणि हा जो बेड आहे ना माझ्या बाबांनी स्वतः बनवला हातांनी. याचं मी तुम्हाला बेड डिझाईनची टूर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये वाटल्यास नक्कीच देईल. तर हा जो माझा बेड आहे ना पुष्कळ जणांना खूप आवडलं, खूप म्हणजे खूप. माझे रिलेटिव्स, यांचे फ्रेंड्स, प्लस मला आणि माझ्या माहेरच्यांनासुद्धा खूप आवडला आहे हा बेड. तर हा बेड मला घरूनच दिला लग्नात. तर काय बाळा हे काय मग मग म्हटली ना तू. तर हा कॉर्नर आहे ना चेंज केला मी, हे बघा छोटासा ट्राय केला, कसं दिसत आहे तुम्ही मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ठेवून देऊ इथे चढून कारभार करायला मोकळी तू, हो ना? काय करताय तू? काहीच नको करू. मी मीशोवर आहे ना, मी मीशोवरून आहे ना तुसाठी काहीतरी मागवलं होतं, त्याची ऑर्डर कॅन्सल झाली, मला असं मॅसेज आला आत्ताच. भगवान, कॉल करून बघावं लागेल. काम नाही करायचं, खाली उतर, खाली उतर तू. तर हे अद्दूचे टायगर वगैरे आम्ही फिरायला गेलो होतो शिर्डी वगैरे, अक्कलकोट इकडे तिकडे, तिथून घेतलेला आहे. एक आहे ना मला वाटते हा मतलब सॉरी अद्दूच्या काकाने घेऊन दिला आणि हा माझ्या बाबांनी घेऊन दिला अद्दूला. आणि हा टेडी आहे ना माझी म्हणजे अद्दूचे, हो तुझंच आहे ग, तुझंच आहे.
म्हणजे अहोंचे जे मित्र आहेत ना, खास मित्र, त्यांनी घेऊन दिलं अद्दूला. शिवरात्रीला खूप मोठा यात्रा भरते आमच्या गावाला, माझ्या सासरी, तिथून घेऊन दिला. हो ग, तुझंच आहे, तुझंच आहे ते का? ठीक आहे, अद्दू सांगत आहे, तुम्हाला समजलं नाही, अद्दूच आहे. आणि ही जी डॉल आहे ना, ही क्यूट डॉल, ही क्यूट डॉल पण आहे ना, ह्यांनी जे घेऊन दिलं ते दादा म्हणजे अहोंचे मित्र, त्यांनीच घेऊन दिलं. ही मला वाटते शेगाववरून आणली त्यांनी, शेगावला फिरायला गेले होते तर तिथून अद्दूसाठी आणली होती. तर ते दादा खूप स्वभावाला खूप चांगले आहेत, ते दोघे हजबंड वाईफ. त्यांनी एखाद्या वेळेस आले ना, त्यांना पण मी व्लॉगमध्ये नक्कीच दाखवेन. हिला आतापर्यंत खेळायची नव्हती, इथेच पडून राहत होती, पण आता मी तुम्हाला दाखवली ना, आता तिला खेळायचं आहे. आणि हे शिवाजी महाराजांचं झेंडा आपलं, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की जय. हो, माईचं आहे, माईचं आहे बरं का हे. हां, म्हणजे माई मी म्हणते, हे अद्दूचं आहे, माईचं आहे. हो, तिला कार्टून वगैरे लावून देते, पण ती बघतच नाही कार्टून. हे बघा, लांबून असं दिसतंय तो कॉर्नर, म्हणजे व्यवस्थित दिसताय, ठीकठाक दिसताय. सोफा असता तर अजून जास्त लूक आला असता, पण सोफाची आशा आता सोडून देते. आशा म्हणण्यापेक्षा म्हणजे आता सध्या राहू देते, सोफा नंतर घ्यायचंच आहे तर. आणि हो, आम्ही आजपर्यंत जी रूम केली ना ती त्याच्यापेक्षा ही रूम आम्हाला बेस्ट मिळाली. याच्या आधी एक बेस्ट मिळाली, पण ती आहे ना घरमालक चांगली नव्हती, कारण की खूप चिडचिड करत होती, म्हणून ते रूम आम्ही चेंज केली. आणि आता ही रूम छान आहे, म्हणजे इथून सगळं मार्केट वगैरे जवळ आहे. आणि हे चुलत काका पण लागतात, त्यांचीच रूम आहे. आणि हो, ही आत्ता विकत घेतले. हो, जे माझे चुलत काका आहेत म्हटले ना, काका म्हणजे सॉरी, माझे काका म्हणण्यापेक्षा अहोंचे काका, तर चुलत काका लागतात ते. त्यांचं आणि आमचं सरनेम एकच आहे बरं का. तर त्यांनी आता हा घर विकत घेतलं, नाहीतर आधी दुसऱ्यांचंच होतं, पण आता त्यांनी विकत घेतला हा घर. तर असंच चेंज केलं मी लिव्हिंग रूममध्ये, हेच सांगायचं होतं तुम्हाला. हिला कुठंतरी जायचं आहे आता. मी थोडं फ्रेश होते ना, हिला आहे ना खरंच थोडं बाहेर घेऊन जाते. जाऊ थांब ना, आधी फ्रेश व्हायचं मग चल. पावडर लाव आधी, आधी पावडर लाव. तिला पावडर लावायला एवढा कंटाळा येते खरंच. चल पावडर लाव, पावडर लाव चल. तसंही तब्येतीमुळे 2-3 दिवस अद्दूला आंघोळच करून देत नाही आहे मी, ती सोडत नाही आहे. मी नंतर भेटते तुम्हाला. अद्दूला फिरवून आणलं आणि आता तिचं खेळणं चालू आहे.
चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, आजचा दिवस तुमचा खरंच चांगला जावो. स्वामी तुम्हाला सुख, शांती, समाधान आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. आणि हो, चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका प्लीज. बाय कर.
बाय.
श्री स्वामी समर्थ. मम्मीला सपोर्ट करा.
मम्मी
<laughs> मम्मीला सपोर्ट करा.
मम्मीला सपोर्ट करा.
Okay, bye.
Okay, bye.